कसे आहात पब्लिक, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ तो थंबनेलवरती पाहिला असेल कोणत्या टॉपिकवरती आहे, तर याचा जे फॉन्ट आहे आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. तर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. तर याचा फॉन्टचा पासवर्ड आहे तो आपला फर्स्ट स्टेपमध्ये दिला आहे व्हिडिओमध्ये, तर तो कुठे तुम्हाला शो दिसेल, तर त्यासाठी आपण म्हणजे कुठे दिसेल तुम्हाला पासवर्ड, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावा लागणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर आपल्याला पहिल्यांदा लागणार आहे इंडियन फॉन्ट कन्वर्ट, ही जी ॲप आपल्या प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे, त्याच्यामध्ये आपण युनिकोड वापरून हा फॉन्ट आपण तुम्हाला मी सांगणार आहे कसा यूज करायचा आहे. तर हे जे आपण म्हणजे हे जे आहे आपलं इंडियन फॉन्ट कन्वर्ट, तर इकडे जे ऑप्शन आहे खाली आपल्या युनिकोड या ऑप्शनवरती जायचं आहे आपल्याला. तर आपल्याला तुमचं म्हणजे त्यावरती टॅप केल्यानंतर असा तुमच्यासमोर फ्रंट पेज येईल. तर ते तुम्हाला जे बाजूला नाव दिसतंय ॲड फॉन्ट, तर या ॲड फॉन्टवरती तुम्ही जे तुम्हाला फॉन्ट दिलेला आहे तुम्ही तिथं ते ॲड करू शकता. तर मी अगोदरच ॲड केलेला आहे, तो आपला इन्फिनिटिव्ह 5 फॉन्ट, तर तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती. तर यावरती टॅप केल्यानंतर खाली तुम्हाला जे अक्षर आहेत ते म्हणजे त्या फॉन्टमधले ते खाली तुम्हाला दिसले असतील. तर मी आपण जे ह्याच्यावरतीच नाव आहे आपल्या थंबनेलवरती ते तुम्हाला नाव मी टाकून दाखवतो. तर हे जे नाव आहे आपलं तुम्हाला मी वर दाखवलं आहे, तर तुम्ही खाली बघू शकता. तर इथं जे आपली म्हणजे काही स्टाईल अक्षर आहेत तुम्ही इथं बघू शकता. तर ते बाजूला नंतर टॅप केल्यानंतर म्हणजे बाजूला जे कॉपी ऑप्शन आहे त्यावरती टॅप करून तुमचं जे येतं हे नाव टाकलेलं आहे तुम्ही कॉपी करून घेऊ शकता.
किसी के 100 के फॉलोअर्स हो गए हैं, किसी के 1 मिलियन।
तर पुन्हा जायचं आपल्याला पिक्स लॅबमध्ये. तर पिक्स लॅबमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जे वरी प्लसचं जे आयकॉन दिसेल त्याच्यावरती जाऊन जे आपण नाव जे हे केलेलं आहे तिथं कॉपी तर ते आपल्याला पेस्ट करायचं आहे. तर पेस्ट केल्यानंतर इथं तुम्हाला असा फ्रंट पेज येईल. तर आपण ज्याचा फॉन्ट जे आपण जिकडे हे केलं होतं ते आपला फॉन्ट इथं ॲड करावं लागणार आहे पिक्स लॅबमध्ये. तर मी अगोदरच ॲड केलेला आहे, तो आपला फॉन्ट आहे इन्फिनिटी 5 फॉन्ट. तर भावांनो तुम्ही बघू शकता, तर आपला जे फॉन्ट तिकडे आपण हे तयार केला होता तिथे तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती. तर याला तुम्ही कलर किंवा टेक्स्चर लावू शकता. तर नंतर इथे डाउनलोड करताना जे वरी आपल्याला ऑप्शन दिसत आहे वरी मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे पेन्सिलने करून.
तर याच्यावरती टॅप करून जे खाली नाव येतं सेव्ह ॲज इमेज त्यावरती टॅप करून पुन्हा जे आपल्या डायमेन्शन म्हणजे तुमची अल्ट्रा मोड ठेवायची आहे आपल्याला इथे. तर बाजूला जे खाली ऑप्शन आहे नंतर सेव्ह टू गॅलरी ऑप्शनवरती जाऊन तुम्ही तुमचं जे नाव तुम्ही टेक्स्चर लावलं असेल किंवा दुसरा काही वापरून जे फुल HD हा जे फॉन्ट आपण यूज केलेला आहे तो फुल HD आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होतो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ.